हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये Shree Thoughts मध्ये. आणि मित्रांनो, फायनली आपली राईड संपलेली आहे, आपली ट्रिप झालेली आहे. म्हणजे आता मी जे तुम्हाला सुरुवातीला दाखवलं ना, तर त्याच्याबद्दल मला एक प्रश्न विचारायचा होता. मी हा जो बोयाचा मिनी माईक जो यूज करतोय ना, हा तुम्हाला दिसतोय का नाही I don't know, याचं मॉडेल वगैरे मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. तर हा आहे ना आपल्या गोप्रोला कनेक्ट होत नाही आहे. तर कोणाला कोण माहितगार असेल, जाणकार असेल तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा मला की काय सेटिंग्स वगैरे काय चेंज करायचे आहेत का किंवा काय. कारण की तो आहे ना माझ्या मोबाईलला कनेक्ट होतो आहे, पण ती क्वालिटी जी मला त्याच्याकडनं ॲक्सेप्ट आहे ना ती मिळत नाही आहे. आणि आपल्या ह्या गोप्रोला तो कनेक्ट करता येत नाही, म्हणजे मीडिया मोड लावून तो कनेक्ट करता येत नाही आहे. तर माझं काही चुकत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली बाईक राईड झाली, त्याचा एक्सपिरियन्स व्हिडिओ आपण टाकला होता, त्याला तुम्ही परत एकदा झिरो रिस्पॉन्स आहे तुमचा, म्हणजे 8-10 दिवस झाले व्हिडिओ टाकून 80 व्ह्यूज आहेत फक्त. जाऊ दे, त्याच्याबद्दल काय बोलणार नाही आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये काय काय बोलणार आहोत त्याच्याबद्दल बोलूयात आता, आणि थेट आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ऑलराईट मित्रांनो, तर क्विक तुम्हाला ह्या गोष्टी सांगायच्या होत्या की आपली कोकणची बाईक राईड तर झालेली आहे. म्हणजे आपण पुण्यावरून हरिहरेश्वरला गेलो होतो आणि हरिहरेश्वरनं दापोली आणि दापोलीवरून आपण गुहागरला गेलो. म्हणजे गुहागर काय जास्त एक्सप्लोर नाही केलं, गुहागर ला आपण फक्त ह्याच्यापर्यंत गेलो होतो, दाभोळ जेट्टीपर्यंत. आणि तिथून आपण डायरेक्टली शृंगारतळी म्हणून आहे ना तिथं रस्ता कनेक्ट केला आणि आपल्या हायवेनी परत आपण रिटर्न पुण्याला आलो. तर अशी आपण ती बाईक राईड केली होती. तर ओव्हरऑल 600 किलोमीटर वगैरे ती एक बाईक राईड झाली होती. तर मी तुम्हाला म्हणलं होतं की रिटर्नचा व्हिडिओ मी शूट करेन म्हणून, पण तो काही कारणास्तव जमला नाही किंवा जमला पण तो मला पाहिजे तसा झाला नाही, त्याच्यामुळे मी तो रिलीज केला नाही. पण त्या व्हिडिओचा ना एक शेवटचा जो पार्ट होता ना, मी घरी पोहोचल्यानंतर मी जे काही क्लोजिंग आपण म्हणतो ना व्हिडिओचं केलं, तर त्या गोष्टी तुम्ही नक्की ऐका. मी ह्या व्हिडिओच्या शेवटी ती क्लिप टाकेन त्याच्यामध्ये. तर आत्ता फक्त एवढंच सांगायचं आहे की आपले ती ट्रिप झाली, त्याच्यानंतर आपली दोनदा कार ट्रिपसुद्धा झाली. एकदा दिवेआगारची झाली की ज्याचे आपण इंस्टाग्रामला फोटो अपलोड केले होते. इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. तर इंस्टाग्रामला आपण त्याचे फोटोज टाकले होते, तेव्हा काही आपण शूट केलेलं नव्हतं, कॅमेराच नेलेला नव्हता कारण की. आणि त्याच्यानंतर आत्ता जस्ट आपली गुहागर ट्रिप झालेली, आत्ता मागच्या एक सॅटर्डे संडेलाच आपण ती ट्रिप केली. तर त्याचा मी एक कंबाईन व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ पण आपल्या 1-2 दिवसात येईल किंवा मे बी आपली जी स्टाईल असते तीच फ्रायडे मॉर्निंगला किंवा सॅटर्डे मॉर्निंगला तो व्हिडिओ आपण रिलीज करूयात. त्याच्या आधी हा व्हिडिओ नक्की पहा. तर अजून काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला आता मी पुढे पुढे सांगणार आहे.
जेव्हा आपण घरात शूट करतो ना तेव्हा मला लोकेशनचा खूप प्रॉब्लेम होतो आणि मे बी तुम्हालाच ते व्हिडिओ आवडत नसतील त्याच्यामुळंच. पण कसं आहे, तुम्ही कॉन्टेंट ऐका, मी जी माहिती सांगतोय ती ऐका, ती तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तर आता एक क्विक आपण 2-3 गोष्टींबद्दल बोलणार आहोत. पहिला पॉईंट म्हणजे माझी बाईक राईड कशी झाली. म्हणजे ह्याचा मी एक्सपिरियन्स व्हिडिओ तर ऑब्व्हियसली बनवलेला आहे, पण मला मित्रांनो बाईक राईडमध्ये ना खूप मजा आली. म्हणजे 600 किलोमीटर प्लस बाईक राईड झाली आपली 2 दिवसामध्ये आणि त्यात आपण बऱ्याचशा गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न केला, मोटो व्लॉग केला, काही आपण एक सिनेमॅटिक शॉर्ट्सनी तुम्हाला ते ते प्लेसेस पण आपण कव्हर केले आणि त्या व्हिडिओजला पण तुम्ही म्हणावं तितका प्रतिसाद नाही दिलेला आहे, पण ठीक आहे. म्हणजे आता मी ह्या गोष्टींबद्दल आहे ना जास्त कधीच बोलणार नाही आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर मी नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मला हे दिसतंय मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय आणि निघून जाताय, तर 1 सेकंद लागतो फक्त सबस्क्राईब बटन क्लिक करायला. इथं बघा खाली दिसत असेल सबस्क्राईबचं बटन, त्यांना फक्त क्लिक करा. त्याच्यानंतर असं जे लाईकचं बटन दिसतंय ते क्लिक करा. बस या दोनच गोष्टी अपेक्षित आहेत मला तुमच्याकडनं. तर त्याच्यानंतर आपण दिव्याघरची कार ट्रिप केली होती, ती आपली फ्रेंडसोबत होती, ज्याचे तुम्ही इंस्टाग्रामला फोटोज पाहिले असतील. तर ती ट्रिप पण आपली खूप बेस्ट झाली. म्हणजे सॅटर्डे नाईटला आम्ही इथून निघालो, फुल नाईट ड्राईव्ह केली, सकाळी पोहोचलो आणि संडेला सकाळचा सनराईज वगैरे तिथं आम्ही एन्जॉय केला आणि मॅक्झिमम 11 का 12 वाजता आम्ही तिथून रिटर्न निघालो आणि 5 वाजता आम्ही इथं भोरमध्ये पोहोचलो. म्हणजे वरंधा घाट मार्गे भोरला गेलो होतो. तर तिथला एक आहे ना बेस्ट क्लास फोटो आहे, त्याची आपण रील पण अपलोड केली होती, पण तिथला एक बेस्ट क्लास फोटो आहे तो मी आज किंवा उद्या इंस्टाग्रामवरती अपलोड करणार आहे, म्हणजे पोस्ट टाकणार आहे आणि स्टोरी पण टाकणार आहे. तर नक्की इंस्टाग्रामला फॉलो करा. सो हे बघा मित्रांनो, असा काहीसा आपला सेटअप आहे. हा आपला लॅपटॉप आहे जो की खूप आता म्हातारा झाला आहे, म्हणजे ऑलमोस्ट तो त्याला 7-8 वर्ष वगैरे झाले तरी मी यूज करतो आहे, पण तो आता हँग होतो आहे. त्याच्यामुळं इन फ्युचर आपल्याला आता लॅपटॉपसुद्धा नवीन घ्यावा लागणार आहे एडिटिंगसाठी. आणि आपला मोबाईल पण चेंज करायचं चाललं आहे. तुम्ही जर माझे फॉलोअर्स असेल तर तुम्हाला माहिती आहे, आपला मोबाईल क्रॅश झाला होता एक दीड महिन्यापूर्वी, पण आपण तोच रिपेअर करून परत यूज करतो आहे. त्याच्यामुळे त्याची आता व्हिडिओ क्वालिटी वगैरे खूप खराब झाली आहे. त्यामुळे इन फ्युचर आता इन नियर बाय फ्युचर म्हणजे हार्डली 1-2 महिन्यातच आहे ना मी मोबाईल घेण्याचा देखील विचार आहे. लॅपटॉप पण बदलायचा आहे, मजबूत खर्च आहे आणि तुम्ही लाईक करत नाही. तर दुसरी गोष्ट अशी की आपली जी गुहागरची जी ट्रिप झाली होती ना, तर तो आपल्याला खूप वर्स्ट एक्सपिरियन्स आला होता. म्हणजे त्याच्याबद्दल मी काही जास्त डिटेल बोलत नाही आता, म्हणजे मी एक व्हिडिओसुद्धा बनवला होता त्याच्यावरती, पण मी नंतर जेव्हा स्वतःहूनच तो व्हिडिओ पाहिला तेव्हा मलाच वाटलं की मी खूप रूड बोललो ह्याच्यामध्ये आणि आपल्याच लोकांबद्दल, आपल्याच कोकणातील लोकांबद्दल असं बोलणं मला योग्य वाटलं नाही, म्हणून मी तो व्हिडिओ रिलीज केला नाही. तर त्यात फक्त एवढ्याच 1-2 गोष्टी तुम्हाला सांगायच्यात की खूप वर्स्ट सर्व्हिस होती, वर्स्ट एक्सपिरियन्स होता माझा. म्हणजे आम्हाला तिथं काय म्हणतात त्याला, जेवण मिळालं नाही, प्रॉपर्टी मॅनेजरकडनं रूड आमच्याशी म्हणजे बोलण्यात आलं आम्हाला, म्हणजे अक्षरशः काय अगदी हां तुमचं तुम्ही बघा, तुमचं तुम्ही मॅनेज करा ही भाषा होती. तर ही भाषा कितपत योग्य आहे मला माहिती नाही आहे. म्हणजे मला तर ते मनाला खूप गोष्ट लागली. म्हणजे आम्ही ट्रिप कशासाठी जातो ना फिरायला, एक शांततेसाठी, आनंदासाठी, एक चांगल्या एक्सपिरियन्ससाठी. आणि जर असा जर एक्सपिरियन्स येत असेल तर मग ऑब्व्हियसली मनाला वाईट वाटतं. तर तसंच काहीसं झालेलं आहे आपल्या बाबतीत. पण मी काही त्याबद्दल जास्त बोलणार नाही आहे. बाकी कुठली प्रॉपर्टी होती काय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. आणि माहीत नाही म्हणजे आता का त्यांचं काय मॅनेजमेंट होतं, काय रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, म्हणजे आता माहीत नाही हॉटेलमध्ये ह्या गोष्टी रूल्स अँड रेग्युलेशन्स का असतात. पहिली गोष्ट माझी इथूनच सुरुवात आहे. म्हणजे माणूस एन्जॉयमेंटसाठी येतो आणि तुम्ही रूल्स रेग्युलेशन लावताय. तर ठीक आहे, जाऊ द्या, आपण त्या खोलात जास्त जाणार नाही आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय एक्सपिरियन्सेस असतील तर तुम्हीसुद्धा कमेंट करा, आपण त्याच्यावरसुद्धा एक डिस्कशन करू शकतो. आणि हो मित्रांनो, हे जे काही एक्सपिरियन्सेसचं आपण डिस्कशन करणार आहे ना, ते हेल्दी डिस्कशन पाहिजे. इथं कोणालाही आपल्याला ट्रोल करायचं नाही आहे, कोणाचंही नाव खराब होईल असं आपल्याला करायचं नाही आहे. फक्त त्या माणसापर्यंत आपला मेसेज पोहोचला पाहिजे. किंवा कोकणातून जर कोणी पाहत असेल आपला हा व्हिडिओ, प्रॉपर्टी मॅनेजर किंवा हॉटेलचे लोकं वगैरे, म्हणजे हॉटेल ओनर वगैरे, तर त्यांनासुद्धा नम्र विनंती आहे की <clears throat> या सगळ्या गोष्टी तुम्ही आधीच पर्यटकांशी क्लिअरली बोलून घ्या. पैशाच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज होत नाहीच, तर मग सर्व्हिसेसच्या बाबतीत पण कॉम्प्रोमाइज नाही झालं पाहिजे, इतकंच माझं मत आहे. एनिवेज, तर आपण गुहागरचा देखील एक ट्रॅव्हल व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण आपण रिलीज करणार आहोत. आणि तो मी 2 दिवसाचा एकच कंबाईन व्हिडिओ होईल का सेपरेट होईल ते मी अजूनही एडिटिंगला बसलेलो नाही आहे, त्यामुळे तर माहीत नाही. मी आत्ता जस्ट एडिटिंग स्टार्ट करतो आहे त्या व्हिडिओचं. त्याच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ पाहून घ्या. तर ह्या व्हिडिओमध्ये मला फक्त ह्या एवढ्याच 2-4 गोष्टी सांगायच्या होत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला म्हटलं तसं आपले ना एक आपण प्लॅन करतो आहे की ट्रिप प्लॅनिंगचे व्हिडिओज बनवायचा, budget planning, budget trip, trip planning असे काही आपला एक काय म्हणतात त्याला, असं एक आपला काहीतरी जॉनरा असणार आहे व्हिडिओजचा. तर त्यात आहे ना तुम्हाला सगळी पर्यटन स्थळं, कोकणातील मुख्य पर्यटन स्थळं, महाराष्ट्रातील मुख्य पर्यटन स्थळं ह्याच्याबद्दलची माहिती, आणि त्या माहितीमध्ये काय काय असणार आहे तर रूट, त्याच्यानंतर हॉटेल कसे बुक करायचे, तिथलं जेवण कसं, फूड ते कसं टेस्ट करायचं किंवा ते कसं शोधायचं चांगलंवालं, आणि चौथी गोष्ट म्हणजे ऑब्व्हियसली साईट सीइंग, तिथं जाऊन काय पाहायचं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या कव्हर करणार आहोत. पुढच्या 1-2 महिन्यामध्ये तुम्हाला ह्याचे बरेचसे व्हिडिओज पाहायला मिळतील. हे व्हिडिओ आपले सगळे वीकडेजमध्ये येतील, म्हणजे सोमवार ते गुरुवारमध्ये, आणि शुक्रवार, शनिवार, रविवारमध्ये आपले ट्रॅव्हल व्हिडिओज असतील. म्हणजे या 3 दिवसातले 2 दिवस किंवा एकच दिवस, या 4 दिवसातले 2 दिवस किंवा एकच दिवस, असं आपलं एक व्हिडिओजचा आपला सेटअप असणार आहे. तर मी तुम्हाला मगाशी जे बोललो होतो ना बाईक ट्रिपचा शेवटचा व्हिडिओ तो जो मी एक शॉर्ट क्लोजिंग केलं होतं त्या व्हिडिओचं, ती क्लिप मी आता पुढं टाकतो. तर कोणत्याही कारणास्तव तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला, तुमच्या श्रीला असंच सपोर्ट करत राहा. Okay, tata, bye bye.